Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
शुभं करोति कल्याण
संपदा
दीपक ज्योती नमोस्तुते. दिवा दिवाळी दीपक आणि गुण मोतिया दिवा लावला देवावर
बबडू बघते माझा. हो हो, घेते घेते घेते.
नमस्कार देव बाप्पा बाई.
ओम भू भुवस्वा
ओम भूर्भुवः स्वः ते दूरे भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः ते दूरे भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
प्रचोदयात. हॅलो हॅलो,
Bye bye.
चेंबडू कसं बघते बघ चेंबडू. तर चला, मस्त सकाळ झाली, साडे दहा वाजलेत आणि चहा वगैरे पिऊन झालाय.
शेंबडी कशी बघते माझी शेंबडी कशी बघते.
आता काल खीर बनवलेली ती आहे तर ती खाते आणि गोड काय मूग बनवले आईने आईने तर ते खाते.
जो मेरे मालिक, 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 मेरे मालिक, जो मेरे मालिक, जो मेरे मालिक.
ती उपवासाला नेते. आज संकष्टी आहे तर दादाचा सुद्धा उपवास, आईचा सुद्धा उपवास, फक्त आम्ही दोघंच गौरांश आणि मी.
बाय बाय बच्चे, मुझे मम्मी के पास जाना है क्या?
तर खिचडी भात थोडीशी टाकेल ना आम्हाला नंतर. आणि ए हां, हे काय हिंदी मास्टर घोसले यांच्या अंगात काय माहिती.
मैं तेरा भैया हूँ और तेरे
तो एक गेला गेला तर सामसूम झालं एकदम. असल्यावर नुसती मस्ती मस्ती दोघांची चालू असते. तर आता बाप बबडू सुद्धा उठलाय माझा आणि पटापट पटापट जी कामं आहेत ती करून घेते, झाडू वगैरे मारून.
पकड़ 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 पकड़.
परत काल जी साडी घेतलेली आईची त्याच्यावर बाळाने सू केले तर तिला पाण्यातून काढते जरा, बॅग वगैरे नीट भरते. आज ड्रेस घातलेला आहे कारण जायला सुद्धा आणि जायला आम्हाला किती टाईम लागते काय माहिती, आता किती वाजता येतं ते. लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू, म्हणजे जास्त रात्र नको व्हायला. आणि बाकी काय सांगत होते मी, हां असतील ती कामं पटापट पटापट उरकून घेते आणि मग चला घरी जाऊया. मग सासरचे व्लॉग मग घरचे व्लॉग बघायला भेटते. आता संपली सुट्टी, आता बघूया गणपती, आमच्या घरी गणपती असतात, मग गणपतीनंतर काय यायला भेटलं तर मग येऊ, तेव्हा गौराजला नाही आणणार मी असं मी ठरवलं आहे.
एक फोटो काढूया.
बघूया किती सक्सेसफुल होतं आहे, कारण गौराज खूप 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 डेंजर मस्ती करतो, ऐकत नाही. त्याच्यामुळं पूजा वगैरे झाले, संकष्टी आहे तर गौरांश चल नाश्ता कर.
बबली बबली आई आई आई.
बाळाची सुद्धा मला आंघोळ वगैरे करायची, खूप घाई गडबड आहे आणि कधी पटापट वाजून जातात ना तर माहिती नाही पडत.
Bye bye. Bye bye कर.
तरी गौरांची आंघोळ झाली, आता गौरांशला देते, टी व्ही लावते, नाश्ता देते खायला. ते मुगच देते, आता काय माहिती खातोय का राहतोय,
Clap clap.
नाही तर त्याला खीर आवडते, खीर पण देते थोडे, पण पहिला मूग देते. आम्ही पहिला खूप खायचो मूग असतात ना अख्खे मूग ते आणि गूळ मस्त लागतात. आईने तेच नेलेत, खिचडीचा कंटाळा आला दिला. याला पहिला थोडेसे देते गौरांशला, तुम्हाला दाखवू काय,
Bye bye.
हे बघा पहिले आम्ही उपवासाला न्यायचो असे. तर आईने हे गोड मूग बनवलेत. चला, तो बघा आवाज यायला लागला. चलो कंटिन्यू. आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मला तर खूप बरं वाटलं येऊन माहेरी जरा एवढ्या महिन्यातनं.
माझी तन्नू बम्मू, माझी
पण मेहंदी काय मला काढायला भेटली नाही. मेहंदी काढेल मेहंदी काढेल. वॅक्ससुद्धा मी पण छान केला आणि माझा राहिला. मग रात्री मी थोडं थोडं माझं थोडेसे होते हातावर राहिलेले केस, ते थोडी फार काढली, पण स्वतः स्वतःला येत नाही काढता. करून घे, टी व्ही लावते.
माझी बाबू बम्बू, माझी बबडी बम, माझी केलीची bye bye tata bye bye tata.
तर मग जेवढी येईल तेवढं काढून घेतलं. कशिशने माझे मस्त काढलेले. तर बघू नंतर आल्यावर, तसं काय एवढे येत नाही.
जेवला का तू ए बाबू?
मेन म्हणजे ॲब्रो झालं ते मस्त झालं मला ॲब्रो मेन. आणि ब्लीच वगैरे केला तर जरा बरं वाटतं.
ए बाबू, तुला लावू का शाबू?
आईचा सुद्धा केला, मला आवडतं. म्हणजे आईने स्वतःचे जीवन जगावं.
बाळा, तुला मारू का मारू?
आता काम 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 कामच चाललं आहे. आम जेव्हापासून आमचे पप्पा वारले तेव्हापासून कामच चाललं आहे तिचं.
तूच बाळ. अरे बाळा,
तर स्वतः जगावं म्हणून मी तिला जसं सांगतात ना की हा कलर घालायचा आणि तो कलर घालायचा, सगळं सांगते घालायला.
I love you, baby.
मॅक्सीसुद्धा ती आता आता घालायला लागली. मी किती बोलायचो घाल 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 घाल, आता पण तिने बंद केलेली.
I love you, baby. Nana, baby.
अये गौरांश, आता बोलून बोलून मग ते आता घालते.
बच्चे की मम्मी है लाली
मला नाही आवडत तसं हे करून राहिलेलं.
ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, किट तमाशा, ला ला ला, दूध की कटोरी, दूध में बतासा, किट करे तमाशा, ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, किट करे तमाशा, ला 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 लोरी, दूध दूध में बतासा, किट करे ला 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 लोरी, दूध में कटोरी, दूध में बतासा, किट करे तमाशा, ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, किट करे तमाशा, ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध.
आणि कोणता पण कलर घाल बोलते मी तिला, सगळे कलर घाल गौरांश, मस्त राहायचं. म्हणून मी पण मीच सांगते तिला ॲब्रो कर. मी आले ना की वहिनींना सांगते, वहिनीची ॲब्रो करा. परत मी आले की ब्लीच लावते तिला. आईंचं पण मला लावायचं होतं, म्हणजे सासूचं माझ्या. ए हा हा घेते घेते. पण सगळं प्लॅन माझा फिसकटला. कसा आज नाही यायचं उद्या यायचं तर ते आजच आले मी, असं झालं. त्याच्यामुळं मग राहिलं. आता बघू गणपतीला लावायचा आईंना, आई त्यांचे त्यांनी आणलेला तो. चला ये आणि पाच मिनिटाचा इथंच झाला व्लॉग. चला कंटिन्यू राहा. चलो मंडळी, झालेले आहेत सगळे काम. वाजले साडेबारा आणि साडेबारा वाजता झाले. कपडे होते ते थोडेसे धुवून घेतले. याची बाळवती होती तशीच नाही ठेवू शकत ना, त्याच्यामुळं झाडू आणि आम्हाला खिचडी भातच बनवला. आता पाऊस नाही तर बाहेरच टाकले थोडेसे कपडे. खिचडी भात बनवला तर खिचडी भात आता जेवून घेते. साडेबारा वाजलेच. गौरांशला पण देते. गौरांशला मगाशी तसं मी खीर दिलेली, परत साबुदाणे वडे होते ते दिले. बघू साडेबारा वाजले, आता मी जेवून घेते. आज तर लवकर झालं आहे, तर काल तर दीड पावणे दोन वाजलेले आम्ही दोघे होतो तरी. चला जेवते मी खिचडी भात, मग गौरांशला देते. आता कसा अभ्यास करायला बसला बघा.
सुनर सुनर.
नाही तर ग युवांश आणि हा असला ना की त्यांची भांडणच संपत नाही. गौरांश नुसता त्याला सतवतो, बाकी काय करत नाही. आता कसा अभ्यास करत बसला बघा गपचूप. झाला खेळून बिळून, मस्ती नाही काय नाही केली, अभ्यास करत बसलाय. आणि मगाशी आलेलं पाऊस आता आलाय ऊन. हे बघा, हे पहा, इकडं पाठीमागे ना आमच्या झाड आहे पेरूचं, ते पेरूचं झाड आहे. आणि तुम्हाला तुम्हाला मी हे दाखवते, सुरण सुरण असतं ना, सुरणचं झाड दाखवते आमच्या इथं खूप. आणि हा आमचाच आहे, काढतोय कधी काय माहिती आहे.
कोणता सुरणचं झाड?
हे बघा,
मम्मा सुरणचं झाड कोणता?
हे बघा, ही पानं दिसत नाही, ते सुरणचं झाड आहे. हे आमचा जागा आहे ना, त्याच्यात आहे हे झाड.
सुरण नाही उगलेत का?
खाली असते, खाली हे बघा, खाली असं असते, हे त्याच्या खाली सुरण असते.
खाली सुरण आहे का?
तर ही जी पानं आहेत ना, ही वाली सुरणची आहेत.
मग आपण काढायचे का सुरण?
अशी एक इथं एक आहे आणि पाठी एक आहे. तर ही सुरणची झाडं आहेत. बघू काढलं ना कधी तर आईला सांगेल द्यायला, कारण यांना खूप आवडतं सुरण.
मम्मा जो सुरणचं झाड का तो हे बघ, यो का सुरणचं झाड यो.
हां चल ये, कर तुझा अभ्यास.
अरे मामा
चला मंडळी, वाजलेत पावणे पाच, बघू शकता. आणि ऊनच आहे आता. मग अशी आई आली, चहा ठेवला, लगेच खोय घेते, तिला काय आराम नाही. आली का लगेच चालू होते. आणि लगेच बाबाला आजोबाला आमच्या जेवण लागतं, त्याच्यामुळं मग आता ती काय बनवणार आहे, बिरडा बिरडा बनवणार आहे. तर बिरडा तो पावटा नाही आहे, बिरडा आहे. आता बाल झोपला आहे आणि हे बघा बिरडा. तर ती भाकरी टाकते तोपर्यंत मी हे इथं बसून साफ करते. ते तिकडं भाकरी बनवते बघा, दिसते चुलीवर. आणि गौरांश आमचा खेळतोय. आता मी चहा बिस्किट खाऊन घेतलंय. आई चहा पियाचा ना पहिला? आ
बाय बाय टाटा गुड नाईट म्हणजे.
ए नुसतंच कळ्या काढू नको. बघ बघ गौरांश इकडे चाल. बिलकुल ऐकत नाही आज तरी, जास्त हे केलं नाही त्याने. आता येते ना मला न्यायला. आणि हा बिरडा साफ करायला मग आता भिजलाय मस्त, त्याच्यामुळं काढायला काय नाही टेन्शन. तर आता मी पटापट काढून घेते. हे आता थोडं काम आहे त्यांना, तर ते बाहेर गेलेत कामावरूनच डायरेक्ट. तर मग त्याच्यानंतर मग येतील आम्हाला न्यायला. आणि चेहरा बघून मला खूप बरं वाटतंय. काम आहे ते का ते ब्लीच केले ना तर जरा छान झालंय. पावणे पाच वाजलेत. ब्लॉग आताशी मी दुपारी एडिट केला, आता अपलोड क करायला टाकलाय. झालंय का नाही काय माहिती, आता पंधरा मिनटात झाला पाहिजे, म्हणजे मला पाच वाजता टाकायला भेटेल, कारण मागे पुढे व्हायला लागले ब्लॉग. तर आता मी बिरडा असं साफ करते पटापट. तुमच्या भाकरी होईपर्यंत माझा बिरडा साफ होईल. अवतार काय आज इग्नोरच करा. सहा वाजायला आले आणि बिरडा माझा साफ करून झालाय. आणि आता आई बिरड्याची भाजी करणार आहे, डेटी टाकणार आहे. तिकडं डेटी काढायला गेले, लावल्या थोड्याशा, तर मी दाखवते तुम्हाला. वाजव चल. आणि मी भेंडी कापून घेते. भेंडी घरी नेणार होते मी, पण आता थोडीशीच आहेत आणि काय बोलतात डे वाल खायचे नाही मला, म्हणून मग मी बोला भेंडी करते. यांना टाईम होईल, दाखवते बघा. काढले का? आणि बघा ही कोण कोण असतं ना, कोणीची वेल.
फुलं आज करायची ना, दोन तीन होती बघ. हा, उद्या ना बघत झाली दुसऱ्याची.
कुठली
उद्या ना कल्या कशी
आमच्या इथे बघा डेटे लावल्यात. किती काढल्या डेटे याच्या?
कल्याण होती ते जास्वंदीची कल्या बघ.
हां कुठे
बारीक आहे
ही? अगं ती फुल तरी आला पाहिजे का नाही?
बारीक.
बघा हे मस्त झालं बघ अनंताचा,
आणि ती यंदा फुलं त्याला यंदा म्हणते नंतर
है ना, मस्त झालाय तो.
दुसऱ्याची बघत
याच्यावर नाही आली ही गुलाबी गुलाबी येतात ते.
त्याच्यावर पुण्यात होती. आता ही तोराला संपते.
अरे वा, यो एक झालाय दुसरा,
आता खाली आल्या तर वरती आहे बापा आहे का बाकी.
म्हणजे येईल का नाही तो बघ. हे बघ दुसऱ्याची फुलं. चला चला चल, आले आले. काय घेतला? केला? आली आली आली. आई आवाज बघ. हे गौराज चड्डी गाय व्हिडिओ मध्ये दिसतंय येर्या हा गंदू. चला तयारी वगैरे करून झाले आपले साधे सिंपल. आणि आता जेवण घेतलंय. गौरांच्या एक भाकरी नेताना भेंड्याची भाजी गौरांच्या मी जेवतोय. हे आल्यावर हे जेवतील म्हणजे आमचं होईल. गौरांश फक्त एक भाकरी आण लवकर लवकर ये. आम्ही जेवण घेतो, मग हे आलं की ये नंतर मग जेवतो. बाबा केवढी मोठी भाकरी आहे बघा आई साहेबांची आमच्या. आईची भाकरी बघ केवढी मोठी आहे. चल बस इथं आणि जेव.
उलटी आली मला.
का आलेले आहेत पप्पा बाहेर आहे बघा रशीवर तो बघा.
हिला.
एवढा टी शर्ट असून तुम्ही हीच टी शर्ट घालून आले बाबा. कुठून?
चारशे रुपयाला ते एक होता, दोन हजार रुपयाचे
<laughs>
झोपलाय रे सोनू.
कसं वाटलं एवढ्या दिवस?
बोललो.
आ काय हो मच्छर
चावलाय बघ इथं मच्छर आहे.
नख बिख ओढून मोकळा झालाय.
गुंड्या ए गुंड्या गुंड्या, लय लय एकदम हे झोपलाय रे गुंड्या.
झोपलाय गुंग. लघवी केले का? हा ना को काढा.
मग मुतलाय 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 तरी लक्ष नाही, मुतलाय
लघवी
तो बघ आला बालावशी.
तरी
केले तरी उठते का बघ.
एवढा ढुंग झोपलाय.
अरे उचलायचा ना पप्पा त्याला. काय घेऊन आला?
हे माझ्या गल्ल्यात टाकायचे
काय घेऊन आला? चॉकलेट. मला पण आणायचं मला दोन
दोघे.
बॉटल. आमचं जेवण झालेलं आहे, आता जावई बसले जेवायला.
काय
इकडं बघ.
काय काय
तोंडावशी काजर कपडा
भाकऱ्या नो का जेवून आले मग?
थोडासा भात मामाला
जा
भात
अर्धी अर्धी द्या.
जा या
अर्धी द्या, अर्धी द्या.
अर्ध्या पटकला घरी जाऊन डबल मग
हा घरी जाऊन नका जेऊ.
आता पण जेवण दहाला झोपायचं.
हो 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 दहा वाजता झोपणार आहे. खाल्ला का नाही? हो गुलाबजाम कसं खाते? घरी जाताना घेऊ आपण गुलाबजाम. दे अशीच.
Bye bye.
हे बाई इथं प्लॅस्टिक पिशवी होती, थांब. आई बाईने आमचे सेवा नको आणू ना.
पापड द्या आत्याच नाही
हा, हो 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 घेतोय घे घेतोय घे घे मेरा जान.
मी ना दिवाळीला क- कधी पण नाही येणार इथं.
हा
कधीच नको येऊ, फक्त याला ना
जाऊ दे.
आता नुसता इथं बडबड करायची, मी कधीच नाही येणार. आणि बरोबर
त्यांना टकले बाबा आहेत ना, त्यांना काय पण बोलतात म्हणून मी नाही
नाही त्याला इथं इथंच ठेवा.
बाबाचा आणि याचा छत्तीस साखर आहे.
येणार.
का
मामाचा आणि बाबाचा कसा तसा बाबाचा आणि जमत नाही.
का काय बोलतोय? काय काय चाललेला
तो बोलतोय तू येडा, यो बोलतोय तू येडा.
आता उलटा बोलतो मोठ्या माणसाला.
मग उलटच बोलतोय तो इथं आल्यापासून.
आणि एकदा तर आहेस तू.
बघ बघ हाय.
ही पण काय तुझी
चला आई साहेब, चला आता आम्ही कधी येऊ? आता आम्ही कधी येऊ?
आता दिवाळी का
मच्छर बघ. चलो चप्पल घाल, कडी लावते मी.
मम्मा हे बघ, तू जाणार ना, तू ना दिवाळीला जाणार ना तेव्हा ना बाळाला नको जाऊ.
चल फॅन बंद करू दे. कुठं का काय बोलते बघा,
मा- मा-
काय
दिवाळीला जाणार ना तर बाळाला नको घेऊ.
कारण की ना मी त्याला ना खेळवणार, त्याला दाखवणार, अ, तो बघणार मी फटाके कसे फोडायचं, तो बघत राहणार.
चलो. कडी लावू का? हा
त्याच्यानंतर तो ना त्याला समजायला लागणार.
हम्म, ते बाबा लावू दे.
तो दोन वर्षाचा आहे म्हणून त्याला समजतंय
बाबाला बोल, बाबाला बोल चाललो. बघ आणि बाबाचा.
यो दिवाना
ना.
चाललास जा बघा.
चल चल.
शंभल्या ए माझ्या शंभड्या.
ए, चल तू बस. अरे अरे बाबा बाबा बाबा, खरं नाही.
मम्मा यो ना फुल. अरे मम्मा,
कुठे चालला? नीट पकड म्हणाली तर फोन राहून देते इकडे.
पकडलं पकडलं पकडलं
हा.
नीट पकड त्याला.
पकडले.
मम्मा यो फुल ना देवा.
चला अटल सेतूने चाललो होतो आम्ही आणि हे सीन बघा कसं वाटतंय दुबईला आल्यासारखं. काच आमची घाण आहे पुढची, साफ करायला पाहिजे होते.
ये ना बस काय. चल चालू कर आपला व्हिडिओ.
चला आलेलं आहे घरी आणि आता जरा सगळं चेंज करते, बेडशीट वगैरे, दुसरी बेडशीट टाकते. आपल्या पसारा केला यांनी, कपडे बिपडे सुकायला लावले ते सुद्धा काढले नाही. असं काम आहे यांचं. रूममध्ये फक्त झोपतात ते, बाकी काय करत नाही. तर आता मी फटाफट सगळं काढते, बेड बेडशीट वगैरे चेंज करते आणि मग भेटते. तर माझी बेडशीट वगैरे चेंज करून झाले. आता मला झाडू आणि लादी पुसायची बॅग माझी अजून अनपॅक करायची. पाळण्यातलं पण सगळं चेंज केलं, पण आता मोदक बनवते मी. सगळं झाले, मोदक फटाफट बनवून घेते.
नाही.
कितीची? सव्वा नऊची.
डायपर काय वाळवता आहे का सुकलेला?
सा मग सारण रेडी आहे इथं. पटापट इकडं मोदक पाच मिनिटात बनवून होते. फक्त जे काय बोलतात त्याला, उकडायला टाइम लागेल तेवढंच. चला.
चला मंडळी, मस्त आंघोळ वगैरे केले, फ्रेश झाले, अकरा वाजायला आले आणि मोदक मी मस्त मोठे मोठेच बनवलेले, आता खाऊन घेते. याला आता नवीन जागा झाली का काय माहिती, रडायला लागलाय, झोपलेला थोडासा. काय झालं सोना, काय झालं, काय झालं, काय झालं घेऊ. तर चला व्लॉग हा इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.